नमस्कार मंडळी, मी तुमचा welshetkar angler आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आणि आज आपण गेलो फिशिंगसाठी. तर आपल्या ग्रुपची पोरं आणि आपण जंगलात न जात आपल्या नदीवर जायचा प्लॅन ठरलेला. तर बघू शकता इथं आपण नदीला फुल पाणी भरलेला आणि पाऊस पण जोरात होता, त्यामुळं गावा येवात फुल वाढलेला होता. त्यातनं जायची म्हणजे आमची झाली धांदल. बघू चिखला एकलात ना लोलत बिलत उड्या टाकीत कसं आलो, घेतली आपली पोझिशन, सगळी लाईन उभी राहिली. तिकडं आपला तो आपला पार्टनर लप बोलते नको म्हणा व्हिडिओमध्ये. नंतर बघते फुल पाणी भरलं. अरे बोलू लागली लागली, बघते तर काहीतरी मासा होता. बोलू बोलू हर्षद घे तू येईल बघ खाली. बोलू हर्षद गेला खाली ना, बघते तर पहिलीच वाटतं तांब होती. बोलू कामच पच्चीस झाला. बोलू चल, बोलू काम आपलं कांजी आज बनते शंभर टक्के. मी पण पक्का खुश झालो आणि बोलू चला बोल बस झाला, आता आपली पुढची तयारी चालू कर. तवशा इकडे हर्षद आला घसरीत घसरीत चिखलात ना. बोलते अरे पक्का मोठा काहीतरी लागला. हर्षद पण रॉड बीड घेऊन एकदम डोक्यावरची खेच. बोलू शंभर टक्के दहा किलो जितारा नक्की आहे. नंतर बघते तर नाही बारीकशी मस्त साईजची अशी तांब होती. बोलू बस होईल, बोलू अर्धा किलो तर नक्कीच होईल. बोलू अशा फिशिंगला मासं लागलं की फुल मजा येतं. हर्षद पण राहिला तिला खेळवत खेळत. अरे बोल काय पटकन बोल काम करू चल पटकन जा बोलू लाल भडक काम कर कशी तांब होती. बोलू कामच पच्चे. इकडे अरे अजून एक लागली. बोलते लगेच बोलू तू बोलू महाराष्ट्रातला बोलू नावाजलेला अँगलर आहेस, बोलू जाशील तिथं मासा काढशील. तर बघते तर इथं पण पक्की मोठी साईजची होतीच वाटतं. हा हिशोब ही बघा असली एक किलोची तर नक्कीच आहे तांब. ही पण पक्की जोर लावा, हर्षद पण जोर लावा. बोलू आज कोण जिंकते बघूया, हर्षद जिंकते काय तो. हर्षद पण चिखलात ना लोलत बोलत कसा तरी टाकली उडी गाणे आणि ही मस्त साईजची अशी लाल भडक काम काढली. बोलू बोलू पटकन हातान धरून आपल्या पब्लिकला दाखव अशी लाल भडक ताम काम पच्चीस. हे बोलते पब्लिक देख मचाया ना. तर अजून एक लागली. बोलू कामच पच्चीस. हर्षद म्हणजे काय ऐकायचं नाव नाही घे. बोलू महाराष्ट्रातला नावाजलेला अँगलर आहे. दर्यावर यशिव तर मासली धरशिव, धरशिव तर खाशिव, म्हणून दर्यावर मासली पकडा आणि आपल्या welshetkar anglerला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.